नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील या कर्मचाऱ्यांना बाप्पा पावले! गणपतीपूर्वी आली एक गुड न्यूज. नेमकी कोणती गुड न्यूज आलेली आहे, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. गुड न्यूज अशी आहे मित्रांनो की अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे, प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. तर सविस्तर जाणून घ्या. आपल्याला माहीतच आहे मित्रांनो की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने UPS अर्थात युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. केंद्राप्रमाणे राज्यात देखील ही पेन्शन योजना लागू होणार आहे. मागच्या महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ झाली. आता मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. बृहमुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली असली तरी सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यांमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. ही बाब मार्गी लावून बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी बृहमुंबई महानगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्यावर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, अशी माहिती मनपाने प्रसिद्धी पत्रकातून दिलेली आहे. प्रेस नोटमध्ये पुढे म्हटलं आहे की बृहमुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. वेतन श्रेणी सुधारण्यानंतर विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. या अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकीमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी कामगार संघटनासोबत चर्चा करून ही बाब देखील आता मार्गी लागलेली आहे. महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांना देण्यात येणारा वाहन भत्ता, रजा प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, मुलांच्या शिक्षणाकरता भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये वाढ करण्यास महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे. भत्तेवाढी संदर्भात इतर प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून सविस्तर परिपत्रक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने निर्गमित करण्यात येईल, असं प्रसिद्धी पत्रकामध्ये शेवटी म्हटलं आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.